Nagpur शहरात सध्या डेंग्यू आणि चिकनगुनियाग्रस्त रुग्णांची संख्या लक्षणीय वाढते आहे. यातच आगामी गणेशोत्सवामुळे चिंता वाढते आहे. यावर नियंत्रणासाठी मनपा विविध पावलं उचलत असून ठिकठिकाणी फॉगिंग आणि स्प्रेइंग वाढवण्यात आली आहे. फॉगिंग करणाऱ्या वाहनांवर नजर ठेवण्यासाठी देखील त्यात GPS यंत्रणा बसवण्यात आली असल्याची माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली आहे.
1-2 महिन्यापासून वाढलेला आहे. तर त्यासाठी जे इन्सेक्ट बॉर्न डिसिजेस आहे, म्हणजे मच्छरांच्या मार्फत ज्यांचे स्प्रेड होतो अशा ज्या डिसिजेस आहेत, डेंग्यू, चिकनगुन्या, याच्यावर कंट्रोल आणण्यासाठी आम्ही फॉगिंग आणि स्प्रेइंगची ॲक्टिव्हिटी जी आहे ती स्ट्रेंथन केलेली आहे. आमच्या स्प्रेइंग पंप्स असतील त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. हँडहेल्ड फॉगिंग मशीन्स असतील त्यांची संख्या वाढवतो आहोत. प्लस व्हेकल माउंटेड मशीन्स ज्या आहेत त्या प्रत्येक झोनवर किमान एक अशा पद्धतीने 10 व्हेकल माउंटेड फॉगिंग मशीन्स आपल्या कार्यरत आहे. त्यांच्यावर GPS machine लावून आपण त्यांचं सकाळ आणि संध्याकाळ दोघी वेळेस कुठे फवारणी केली, फॉगिंग केली याची आपण मॉनिटरिंग करत असतो. या व्यतिरिक्त ॲडिशनल आपण रॅपिड रिस्पॉन्स टीमसुद्धा तयार केलेल्या आहेत की पॉझिटिव्ह आणि सस्पेक्टेड केसेस आढळल्या तर या ठिकाणी जे आसपासच्या लगतच्या परिसरामध्ये आणि त्या घरामध्ये जी फॉगिंग आणि स्प्रेइंग करायची असते त्याची कारवाई ही केली जाते. आशांमार्फत आपण हाऊसहोल्ड सर्वे केलेले आहे. जवळजवळ 7.5 लक्ष घर आतापर्यंत आपण तपासलेले आहेत आणि 20,000 ठिकाणी आम्हाला दूषित नमुनेसुद्धा आढळून आलेले आहेत. तर त्याच्यावर ते आपण मग कंटेनर सर्वे करून ते ड्रेन करून घेतो, जेणेकरून डासांची उत्पत्ती ती कमी होते. त्याचबरोबर आम्ही 110 ब्रीडिंग चेकर्स आहेत त्याची पण नियुक्ती केलेली आहे. ते सुद्धा या अशा पद्धतीच्या कंटेनर सर्वेसाठी आणि स्प्रेइंग आणि फॉगिंगच्या ॲक्टिव्हिटीसाठी मदत करतात.